भ्रष्टाचार, बेरोजगारी, अनागोंदी आणि राज्यकर्त्यांची मस्ती. नेपाळमध्ये गेल्या दोन तीन दिवसामध्ये जे अराजक माजलेलं आहे ते पाहिल्यावरती तुम्हाला लक्षात येत असेल. तिथली तरुणाई सगळी रस्त्यावर उतरली, त्यांनी सरकार उलथून टाकलं. नुसतं सरकार उलथून नाही टाकलं, संसद पेटवली, माजी पंतप्रधानांचं घर पेटवलं, त्याच्यामध्ये माजी पंतप्रधानांची पत्नी जिवंत जळाली, मंत्र्यांना पळून पळून मारला अक्षरशः. पोलीस पोलिसांना जीव मुठीत घेऊन, स्वतःचा जीव मुठीत घेऊन त्यांना वाचवायला लागले. म्हणजे तरुणाई रस्त्यावर बेभान झाली. तीन कोटीच्या नेपाळमध्ये जे प्रचंड अराजक माजलं गेलं दोन दिवसामध्ये, सगळं जग पाहतंय, त्याची कारणंही तशीच आहेत. आज तो विषय खास चर्चेसाठी यासाठी घेतोय. पहिलं नेपाळ झालं, आत्ता आपण पाहतोय दोन हजार बावीस मध्ये पहिलं श्रीलंका, नंतर दोन हजार चोवीस मध्ये बांगलादेश, आता नेपाळ. आपल्या शेजारचे हे तीनही देश, तीनही देशांमध्ये हे संपूर्ण अराजक सदृश परिस्थिती आहे. तिथली तरुणाई, तिथले बेरोजगार, तिथले शेतकरी, कामगार जे सरकारच्या आणि राज्यकर्त्यांच्या भ्रष्टाचाराला प्रचंड वैतागले आणि रस्त्यावर उतरले, त्यांनी सरकार उलथून टाकलं, जाळपोळ केली, तिथे आणीबाणी जाहीर करावी लागली. ही अशी परिस्थिती आपल्या शेजारच्या राष्ट्रांमध्ये झाली, तीन राष्ट्रांमध्ये. अफगाणिस्तानमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, म्यानमारमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. त्याचा परिणाम भारतावर होणार का, अशी आता सोशल मीडियावरती जबरदस्त एक चर्चा सुरू आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण हा आंतरराष्ट्रीय विषय जाणीवपूर्वक चर्चेला घेतलेला आहे. त्याचं कारणच असं आहे की नेपाळमधील परिस्थिती, तिथलं जे अराजक माजले त्या संदर्भात वर्तमानपत्रामध्ये भरभरून बातम्या येतात, सोशल मीडियावरती सुद्धा भरभरून चालू आहे. तुम्ही यूट्यूब घ्या, इन्स्टा घ्या, व्हॉट्सअप, सगळे सगळ्या ठिकाणी सोशल मीडियावरती फुल सगळं नेपाळ नेपाळ नेपाळ. तिथलं जे जाळपोळ सुरू आहे त्याचं चित्र गेलं दोन दिवसातलं पाहिलं, ती भयान परिस्थिती आहे. सरकार हातबल झाले, पंतप्रधानांनी सुद्धा पळ काढलाय. जसं बांगलादेशच्या शेख हसीना यांना पळ काढून भारतात आश्रय घ्यावा लागला, नेपाळच्या पंतप्रधानांना अक्षरशः तिथून पळ काढून ते दुबईला जाऊन लपून बसलेत. श्रीलंकेमध्ये तीच परिस्थिती झाली होती. श्रीलंकेमध्ये त्यावेळेसचे पंतप्रधान राष्ट्रपती भवन राष्ट्रपती भवन जाळून टाकलं. बांगलादेशमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती झाली होती. सगळे जनता त्या राष्ट्रपती भवनामध्ये घुसली, आहे नाही ते हाताला लागल ते पळून नेलं, बाकी सगळं जाळून टाकलं. नेपाळमध्ये आपण दोन दिवस तेच पाहतोय. अशी परिस्थिती भारतामध्ये उद्भवू शकते का, अशी सोशल मीडियावरती जोरदार चर्चा सुरू आहे.
त्याच्यामध्ये सोशल मीडियावरती ह्या चर्चेमध्ये सुरू एकच आहे, आपल्या देशामध्ये सुद्धा प्रचंड भ्रष्टाचार आहे, बेरोजगारीचं प्रमाण सुद्धा प्रचंड आहे. आपल्या देशातली तरुणाई सोशल मीडियामध्ये आता ज्या पद्धतीने सोशल मीडियाचे पूर्ण आहारी गेलेले, सोशल मीडियाचा वापर करते, त्या पद्धतीने जर पाहिलं तर तीन शेजारच्या देशामध्ये ज्या पद्धतीची परिस्थिती, अराजक सदृश परिस्थिती, अराजकच निर्माण झाले, तसं भारतात होऊ शकतं का? तर होऊ शकतं. भारतात सुद्धा अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते, फक्त त्याला प्रॉपर लीडर मिळत नाहीये. दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदी यांचं राज देशामध्ये आहे संपूर्ण. अनेक राज्यांमध्ये भाजपची सत्ता आहे. बेरोजगारी कमी झाली आहे का? तर बिलकुल नाही. बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड आहे. भ्रष्टाचार आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने वाढलेला आहे. अगदी गाव ते दिल्ली, गल्ली ते दिल्लीपर्यंत आपण जर पाहिलं, अनेक उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये. अगदी महाराष्ट्रामध्ये जर जाऊन पाहिलं तर महाराष्ट्रातलं राज्य सरकारमध्ये अगदी भ्रष्टाचारी मंत्र्यांना घेऊन देवेंद्र फडणवीस त्यांचं सरकार चालवतात, इतकी मजबुरी त्यांची आहे. आणि जनतेला दिसतंय राज्यकर्त्यांनी राजकारणाचा अक्षरशः धंदा केलेला आहे. जनता हतबल आहे. सगळ्या सरकारी यंत्रणा त्या सरकारने पूर्णतः हाताशी घेतलेल्या आहेत. जनतेची अक्षरशः नामुष्की आहे. म्हणजे आपण जर पाहिलं, पोलीस घ्या, न्याय यंत्रणा घ्या, प्रशासन घ्या आणि राज्यकर्ते, कोणाकडे जायचं, प्रश्न मांडण्यासाठी कोणाकडे जायचं, अशा परिस्थितीमध्ये सध्या जनता आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी झाल्यात का? तर बिलकुल नाही. कामगारांची पिळवणूक थांबली आहे का? बिलकुल नाही. कामगारांचे दहाचे बारा तास, आठचे बारा तास आता करणार आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये पावसाने शेतकऱ्यांना इतकं झोडपलं, ओला दुष्काळ पडला, दहा लाख हेक्टर जमीन पाण्यात होती, शेतीचा सत्यानाश झाला. तरी सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही, शेतकऱ्यांना भरपाईच्या नावाने पण बोंब आहे. शेतकरी हातबल आहे. बेरोजगारीच्या बाबतीमध्ये पाहिलं तर दहावी बारावी मधल्या मुलांना तर सोडा, इंजिनियर झालेल्या मुलांना सुद्धा नोकऱ्या मिळत नाहीत. त्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्सिया ए आय हे फार मोठं महासंकट येऊ घातलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये अजूनही आपले राज्यकर्ते हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम ह्याच प्रश्नाभोवती चर्चा करतायत, बोलतायत. त्याच्यामुळं तरुणांना समजत नाही नेमकं काय करावं. ही ही परिस्थिती आपली जी आता सुरू आहे, आताची जी परिस्थिती आहे ती आपल्याला अराजकाकडे नेणारी आहे. म्हणजेच जे शेजारच्या नेपाळमध्ये घडलंय त्याचा परिणाम काही ना काही अंशी भारतामध्ये होणार. यापूर्वी श्रीलंका बांगलादेशात ज्यावेळेस घडलं त्यावेळेस सुद्धा आपल्याकडे हीच चर्चा सुरू होती की ही परिस्थिती आपल्याकडे उद्भवू शकते.
आता भारतीय जनता पार्टीची जी मंडळी आहे ती त्याला काउंटर करण्यासाठी म्हणतायत की सोशल मीडियावरती अशा प्रकारे जनतेला उचकवण्याचं काम, जनतेमध्ये उद्रेक निर्माण करण्याचं काम काही शक्ती करतायत, त्यांच्यापासून सावध राहा. प्रश्न सावध राहण्याचा नाहीच आहे. ज्यावेळेस तुमच्या पोटा पाण्याचा प्रश्न येतो आणि ज्यावेळेस सरकार काही करत नाही, राज्यकर्ते काही करत नाही, त्यावेळेस जनता हतबल होते. खेड्यातली जनता आज सर्रास शहरामध्ये येऊन पोटा पाण्यासाठी स्थिरावते आहे. तिकडे रोजगार मिळत नाही, शहरात येते. शहरामधली परिस्थिती पाहिल्यावर तिथं सुद्धा त्रस्त होतात. क्राईम वाढत चाललेलं आहे. ओव्हरऑल सगळी जी परिस्थिती आपल्या देशभरातली, ही परिस्थिती पाहिली तर आपला सुद्धा उद्या नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही, अशी आताची परिस्थिती आहे. राज्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये काल नेपाळमध्ये जे आपण पाहिलं, जे जे मंत्री होते त्या मंत्र्यांना लोकांनी अक्षरशः दगडाने ठेचून मारले. म्हणजे शेवटी शेवटी लष्कर रस्त्यावर उतरलं, लष्कराला त्या मंत्र्यांना संरक्षण द्यावं लागलं. पोलिसांच्या बाबतीमध्ये सुद्धा पाहिलं, पोलीस काही करू शकले नाही इतक्या मोठ्या प्रमाणावर. आणि ही सगळी क्रांती कोणी घडवली असेल ना तर जेन झेड, म्हणजे थोडक्यामध्ये त्याला आपण जनरेशन झी, म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बारा दरम्यान जन्माला आलेली जी मुलं आहेत, ही सगळी तरुणाई, ही तरुणाई आता बेफाम झालेली आहे. त्यांना लक्षात आलं की राज्यकर्ते आपल्या भविष्यावर पाहत नाहीयेत, त्याच्यामुळे ती तरुणाई बेफाम झाली. अशी तरुणाई आपल्याकडे किती आहे ना, अशा प्रकारे नेपाळमध्ये जो सगळा प्रकार घडला त्याचं एकमेव कारण होतं तिथल्या सरकारने सोशल मीडियावरती बंदी आणली होती. ऐंशी टक्के सोशल मीडिया बंद केला होता. त्याच्यामुळे जनता उसळून हे रस्त्यावर उतरली आणि त्यांनी सरकारला धडा शिकवला. बांगलादेशामध्ये जवळपास ऐंशी टक्के, बांगलादेश हा तीन कोटी जनतेचा आहे, आपली एकशे चाळीस कोटी, बांगलादेशामध्ये तीन कोटीमध्ये ऐंशी टक्के लोक तिथली ही सोशल मीडिया प्रेमी आहेत. त्याच्यामध्ये मी सहज आकडेवारी काढली नेटवरून, नेपाळमध्ये साडेतेरा दशलक्ष फेसबुक वापरकर्ते आहेत, दहा पॉईंट पंच्याऐंशी दशलक्ष मेसेंजर वापरतात, तीन पॉईंट सहा दशलक्ष इंस्टाग्राम वापरतात, एक पॉईंट पाच दशलक्ष लिंक्डइन वापरतात आणि चार लाख सहासष्ट हजार शंभर एक्स वापरतात, म्हणजे ट्विटर वापरतायत. अशा प्रकारे तिथली संख्या. आणि त्या सगळ्या याच्यावरती सरकारने बंदी आणली का, तर सोशल मीडियामधून ही तरुणाई व्यक्त व्हायला लागली होती, भ्रष्टाचाराविरुद्ध बोलायला लागली होती, राज्यकर्त्यांच्या विरोधात बोलायला लागली होती. त्याच्यामुळे अराजक निर्माण होणार याचा अंदाज आल्याने सरकारने ते सोशल मीडिया बंद करून टाकलं आणि त्याच्यातून उद्रेक झालेला आहे. आपल्याकडे काय परिस्थिती आहे? आपल्या एकशे चाळीस कोटीच्या या देशामध्ये जवळपास शंभर कोटी लोक इंटरनेटचा वापर करतायत. किती? शंभर कोटी लोक. आणि शहरी भागामध्ये जवळपास एकशे अठ्ठावीस टक्के, ग्रामीण भागामध्ये अठ्ठावन्न टक्के लोक सोशल मीडियाचा वापर करतायत. म्हणजे देशातलं अठरा वर्षावरील सोशल मीडियाचा वापर करणारी जी जनता आहे ती जवळपास एकोणचाळीस पॉईंट आठ कोटी म्हणजे जवळपास चाळीस कोटीच्या आसपास आहे. आणि त्याशिवाय त्यांच्या पुढचे थोडक्यात ओव्हरऑल सगळ्या जनतेमध्ये सदुसष्ट पॉईंट पाच टक्के लोक कोणत्या ना कोणत्या सोशल मीडियाचा वापर करतात. मग त्याच्यामध्ये व्हॉट्सअप असू द्या, इन्स्टा असू द्या, इंस्टाग्राम असू द्या, यूट्यूब असू द्या, ट्विटर असू द्या. त्याच्यामुळे सरकारने ह्या गोष्टीचा जरूर विचार करायला पाहिजे. आणि लोक आता सोशल मीडियावरती व्यक्त व्हायला लागली आहेत. वर्तमानपत्रे सरकारच्या दबावाखाली अनेक सत्य गोष्टी दडून ठेवतात. सरकारचा अपयश ते मांडत नाहीत. चुकीच्या घटनेचं विश्लेषण पद्धतशीरपणे येत नाही, तटस्थपणे होत नाही. त्याच्यामुळे लोक आता सोशल मीडियावरती व्यक्त व्हायला लागले. त्यामुळे नेपाळ किंवा ह्या घटना सगळ्या पाहिल्यावरती लोकसुद्धा त्या विषयावरती सोशल मीडियावरती बोलायला लागलेले आहेत. आपल्याकडे अशा प्रकारे सोशल मीडियावरती सरकार दबाव आणून पाहत असेल, जर प्रयत्न जरी केला तर त्याचा फार मोठा उद्रेक होऊ शकतो. आणि जरी नाही केला तरी आजची तरुणाई सोशल मीडियावरती व्यक्त होते. त्याच्या जर प्रतिक्रिया आपण जर पाहिलं ना, त्याच्या बारीक प्रतिक्रिया जर अनुभवल्या आपण, तर आपल्याला लक्षात येतं की त्यांच्या मनामध्ये काय खदखद आहे. सोशल अनरेस्ट ज्याला म्हणतो आपण, की सामाजिक अशांत अस्वस्थता, जी खदखद ती प्रचंड आहे. बेरोजगारीचं आपण जर पाहिलं तर आपल्या देशामध्ये वीस ते चोवीस वयोगटातील चव्वेचाळीस पॉईंट पाच मुलं टक्के चव्वेचाळीस पॉईंट पाच टक्के तरुणाई ही बेरोजगार आहे. म्हणजे अनेकांकडे पदवी, पदव्युत्तर, अगदी इंजिनियर सुद्धा त्याच्यामध्ये येतात. इंडिया इंडिया स्किलच्या अहवालानुसार दोन हजार पंचवीसचा लेटेस्ट अहवाल आहे, चौपन्न पॉईंट आठ टक्के भारतीय पदवीधरांना रोजगार योग्य मानलं जातं. त्याच्यापैकी साडे चव्वेचाळीस टक्के बेरोजगार आहेत. किती गंभीर परिस्थिती आहे ही. बेरोजगारी ही सुद्धा सरकारच्या दृष्टीने, पुढच्या दृष्टीने त्यांच्या गळ्यातले थोडक्यात आपण फार मोठा अडथळा ठरू शकते, फार मोठं संकट असू शकते. ह्या मुलांना जर रोजगार नाही मिळाला तर ह्यांची मानसिकता बिघडली आणि त्याला जर दुसरं कोणी असं चॅनलाइज केलं तर सरकारच्या विरोधामध्ये ही मंडळी सगळी जर रस्त्यावर उतरली तर अराजक निर्माण व्हायला काहीच वेळ लागणार नाहीये. अगदी उच्च शिक्षण घेतलेल्या बेरोजगारीचं प्रमाण म्हणजे दोन हजार साली थोडक्यात आपण माध्यमिक दहावी बारावी झालेल्या विद्यार्थ्यांचं प्रमाण ते चौपन्न पॉईंट दोन टक्के होतं पूर्वी, ते आता दोन हजार बावीस मध्ये वाढून पासष्ट पॉईंट सात टक्के झालेले आहे. बेरोजगारी किती मोठ्या प्रमाणात वाढते पाहिलं. हे सगळं पाहिल्यावरती लोक आत्ता बोलत नाहीत इतकंच आहे. मागचं तुम्हाला आठवत असेल की अण्णा हजारेंच्या काळामध्ये, म्हणजे अण्णा हजारे ज्यावेळेस उपोषणाला बसले होते दिल्लीमध्ये लोकपाल विधेयकाच्या दरम्यान, तर त्यावेळेस मेणबत्ती पंथ जन्माला आला होता. त्याच्यामध्ये नव्याण्णव टक्के लोक ही सगळी तरुणाई त्याच्यामध्ये होती, ज्यांना राज्यकर्त्या भ्रष्ट राज्यकर्त्यांच्या विषयी त्वेष निर्माण, चीड आहे, ते लोक रस्त्यावर आले होते. त्यावेळेस थोडक्यामध्ये उकळत्या पाण्यावरती जी वाफ असते त्या वाफ जाण्यासाठी अण्णा हजारेंनी ते झाकण फक्त वरती केलं, तो उद्रेक थोडा तिथून थोडा रिलीज झाला आणि पुन्हा शांत झाला. परंतु ही जी खतखत आहे ही खतखत आपल्या देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आज सुद्धा आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आहे. धार्मिक विद्वेष असू द्या, जातीय विद्वेष असू द्या, आरक्षणाच्या मुद्द्यावर सुद्धा आता आपण महाराष्ट्रामध्ये पाहतो की मराठा मराठेतर, ब्राह्मण मरा ब्राह्मणेतर, मागास मागास येतर, ही जी संपूर्ण आपल्याकडे म्हणजे अशांततेची हे जे काही मुद्दे आहेत हे जर पाहिलं तर केव्हा थिनगी पडेल आणि केव्हा त्याच्यातून मोठा आगडोंब माजेल हे आत्ता काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे नेपाळमध्ये घडलं, बांगलादेशमध्ये घडलं, श्रीलंकेमध्ये जे घडलं ते आपल्याकडे सुद्धा होऊ शकतं हे नक्की. आपली एकशे चाळीस कोटी जनता आहे, आपल्या जनतेला लक्षात आलं की सरकार किंवा राज्यकर्ते कितीही भ्रष्टाचार करू दे, कोणाला काही शासन होत नाही. आजी अजित पवारांचा विषय परवाचा सध्या चर्चेमध्ये आहे. कशावरून? तर करमाळ्यामध्ये मुरुम चोरी प्रकरणामध्ये अजित पवारांनी त्यांच्या कार्यकर्त्याला संरक्षण देण्यासाठी तिथल्या एस पींना फोन केला आणि त्यांना सांगितलं की त्याच्यावर कारवाई करू नका. तर त्या संदर्भात ज्या बातम्या आल्या सोशल मीडियावरती, त्याच्यावरती प्रतिक्रिया आल्या, त्या जर खाली वाचल्या ना तर सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये किती मोठं जनमत आहे त्याचा अंदाज येतो. किंवा छगन भुजबळ यांच्या भ्रष्टाचाराबद्दल असू द्या किंवा बाकी हसन मुश्रीफ काय भ्रष्टाचारांची फार मोठी यादी आहे मंत्र्यांची, ज्यांच्यावरती आरोप आहेत भ्रष्टाचाराचे, त्यांच्याबद्दलच्या एखादी जरी बातमी आली त्या संदर्भातल्या खालच्या प्रतिक्रिया जर वाचल्या ना तर समाज मन काय सांगतंय हे लक्षात येतं. म्हणून नेपाळमध्ये घडलं ते आपल्याकडे घडेल, आज ना उद्या, म्हणजे ती वेळ अजून आलेली नाही, परंतु ती जे अराजक आहे ते अराजक आपल्याकडे सुद्धा निर्माण होऊ शकतं हे लक्षात असू द्या. राज्यकर्ते आता तरी शहाणे होतील आणि अशा भ्रष्ट मंडळींना किंवा जे गुंड गुन्हेगार आहेत त्यांना प्रतिष्ठा देणं थांबवतील आणि जे सज्जन मंडळी आहेत त्यांना प्रतिष्ठा देतील. बेरोजगारांचा प्रश्न कायमचा निकाली काढण्यासाठी राज्यकर्ते खऱ्या अर्थाने प्रयत्न करतील. महागाई जी बेसुमार महागाई वाढलेली आहे, चारशे रुपयाचा सिलेंडर आता हजार रुपयाला, पेट्रोल चव्वेचाळीस पंचेचाळीस रुपयाचं शंभर सव्वाशे रुपयापर्यंत पोहोचलंय. अनेक म्हणजे घरांचे दर सुद्धा दहा पंधरा लाखाला वन बी एच के मिळायचं, आता तर तीस चाळीस लाखाच्या पुढे वन बी एच के मिळतो. शेतकऱ्याच्या मालाला बिलकुल भाव नाहीये.
तुम्ही हे सगळे जर ओव्हरऑल परिस्थिती पाहिली तर ही कुठे जर ह्या सगळा उद्रेक, ही खतखत एक झाली आणि त्याला जर त्या थिंग त्याला कोणीतरी थिंगी जरी दिली तर त्याचा अगदम शंभर टक्के माजू शकतो. म्हणून नेपाळमध्ये घडलंय ते आपल्याकडे सुद्धा घडू शकतं. थोडं सावध राहा, राज्यकर्ते हो. आता तरी ह्या नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश इथल्या ह्या घटनांमधून अजून तरी शहाणे व्हा आणि आपल्याकडची परिस्थिती सुधारण्यासाठी जे हवं ते करा. इतकंच. धन्यवाद.